बाबा लग्न जवळ आलंय आणि यांना मात्र ड्युटीवर जावं लागतंय यांच्या शिवाय हे एवढं मोठं कार्य एकटीनं निभावणं खरंच खूप अवघड वाटते अग गौरी फक्त तुमची नाही आमच्या सगळ्यांची सुद्धा मुलगी तिचं लग्न म्हणजे आपल्या सोसायटीच घरच कार्य मांडवाची जबाबदारी आमची श्री गणेशा <laughs> अरे भावा येल्लो ऑरेंज थीम आहे लाल कापड कशाला लावतोय हे घे काय भारी दिसत आहे ना हो अरे पोरांनो आपल्या गौरीचं लढण आहे अख्खी गल्ली उजळून टाका तुम्ही तर मी हे एवढं एक सगळं एकटी न मेजर साहेब तिकडे देशासाठी उभे आणि आम्ही इथे तुमच्यासाठी खे देार्थिने क्षणा क्षण क्षण खास होतो। म्हणूनच जी मराठी साकारत नात्यांच्या अशा गोष्टी ज्या प्रत्येक मनाला मनाशी जोडतात दररोज प्रत्येक घरात सर्वांना एकत्र आणतात सदैव तुमची झी मराठी